हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. इथं चिऊच्या पप्पाचा अचानक फोन आला की मला गा जायचं आहे म्हणून, गाडीवर गाडी भरून आली आहे म्हणून. मग त्यांनी दीड दोन वाजता फोन केला मला. मग तेव्हा मी भाकरी करायला घेतली त्यांना. ते म्हणाले की मला भाकरी आणि चटणी बांधून दे, म्हणून मी भाकरी करायला घेतले. अचानकच घाई गडबड होती म्हणून दोन्ही पण कामं एकत्र करते. तव्याचा तवा गरम होईल, शेंगदाणे पण भाजून निघतील जो तोपर्यंत जोपर्यंत मी पीठ मळून घेते भाकरीचं तोपर्यंत, म्हणून तव्यावर शेंगदाणे टाकले भाजायला. आणि इकडं ज्वारीचं पीठसुद्धा मळून घेत आहे. मला घाई गडबड असली की मी अशीच करते कामं. इकडे शिवांश आणि चिऊ पण आहेत जागे, त्यांची झोपायची वेळ आणि तिच्या पप्पांनी फोन केला ती वेळ एकच झाली, दोन्ही वेळ एकत्रच झाले. चिऊ रडत होती मला झोपव झोपव म्हणून. मी म्हणलं तिला तू थोडंसं आतमध्ये ये दहा पंधरा मिनटं, मग तुला नंतर झोपवते म्हणून तिला सांगितलं. मग तिला आतमध्ये घेतलं आणि मग कामं करायला लागली मी. तिला लावलं कशाच्या तर नादाला खेळायच्या आणि कामं करून घ्यायला लागली मी. सगळं किचन विचन सगळं आवरलेलं होतं, हे पाहू शकतात तुम्ही. किचन आवरलेलं होतं, शेगडी वगैरे सर्व आवरलेली होती. अचानकच फोन केला की त्यांनी मला जायचं आहे म्हणून मग हे लागले कामाला. पाहू शकतात माझे शेंगदाणे भाजून झाले चटणी वाटण्यासाठी. आणि आता भाकरी थापते इथे मी. जास्त भाकरी देणार नाही आहे, जास्त भाकरी पावसाळ्यात टिकत नाही, त्याला बुरा येतो, त्याच्यामुळे चार पाचच भाकरी देणार आहे. म्हणजे एका दिवसाच्याच एका दिवसात भा भागेल तेवढंच भाकरी देणार आहे. आणि चटणी मात्र भरपूर देणार आहे. चट चटणी आठ आठ दिवसाची तर देणार आहे कमीत कमी. चाळणी एक फाटलेली आहे, चाळणी आणायचं काय मुहूर्तच लागत नाही, काय माहिती कधी मुहूर्त लागेल चाळणी आणायचा. आणि आमच्या भाकरी मोठ्या असतात, पातळ मोठ्या, पाहू शकतात तुम्ही किती पातळ मोठ्या असतात, गोल गरगरीत. फोन आल्यावर मी लगेच नाही का लसूण सोलून घेतले, ते तीन चार कांदे लसणाचे सोलून घेतले होते चटणी वाटण्यासाठी. आणि आता ब शेंगदाणे पण भाजलेले आहेत, फक्त वाटायचं काम आहे. पटापटचे चार पाच भाकरी टाकते मग आणि मग शेंगदाण्याची चटणी वाटते. तुम्हाला शेंगदाण्याची चटणी वाटताना परत भेटते. बघा तर माझ्या आमच्या भाकरी काय झालं होतं परवाच्या दिवशी, तवा तेलकट असल्यामुळं भाकरी त्याच्यावरनं स्लिप झाली आणि अर्धी तुटली होती, म्हणून मी आज भाकरी धरून पाणी लावलेलं आहे. पाहू शकतात मी हातानेच पलटते भाकरी, मी चमचा वगैरेचं यूज करत नाही मी भाकरीसाठी पण. ह्या पाक किती मो मोठ्या आणि पातळ भाकरी असतात आणि चांगल्या फुगतात पण पातळ मोठ्या भाकरी बरं का, आणि खायला पण चांगल्या लागतात, त्या कच्च्या कच्च्या लागत नाहीत. आणि जाड भाकरी खायला कच्च्या कच्च्या लागतात थोड्याशा, त्याच्यामुळं मग ते जाड भाकरी खाऊ वाटत नाही म्हणून पातळच करतो आम्ही भाकरी.
इथे माझ्या जवळपास दोन भाकरी झालेल्या आहेत, आणखी दोन तीन टाकणार आहे, मग चटणी वाटणार आहे. लगेच होतील भाकरी, काही भाकरी हे झालेलं आहे. इथे आता मी चटणी वाटायला घेतलेला आहे. खाली बसून खलूमध्ये चटणी वाटणार आहे. मिक्सरमधली चटणी त्यांना आवडत नाही चिऊच्या पप्पाला, म्हणून मी खाली बसून खलूमध्येच वाटत आहे. शेंगदाणे भाजून घेतलेले होते, ते थोडेसे आधी ओबडधोबड वाटून घेतले आणि ते एका ताटलीमध्ये काढून ठेवलेले आहेत. आणि अर्ध शेंगदाणे त्यात घेतलेले आहेत ओबडधोबड वाटलेले. त्याच्यामध्येच लसूण, लाल मिरची पावडर आणि मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि कुटून घेत आहे. पाहू शकतात तुम्ही चिऊ कशी मध्ये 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 करते. तिला किती खेळायला सामान दिलं तर ती खेळत नाही, नुसती मध्ये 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 करत असते. तिला मग वाट होतं मी पण वाटावं, पण तिला नाही वाटायला यायचं, ती सांडून बसेल सगळं. म्हणून ते बघा इकडनं ताटली उचलून ठेवली की तिकडे येते, तिकडनं उचलून ठेवली की इकडे येते, सगळं सांडासांडी करते ती. त्याच्यामुळं मग तिला नाही का हे केलं, बाजूला काढलं आणि दोन्ही ताटल्यावर ठेवून दिल्या. एका ताटलीत बाहेर पाहू शकतात तुम्ही एक घाणा काढलेला आहे वाटलेला चटणीचा. आता दुसरा घाणा वाटायचा आहे. तिने काय केलेलं आहे, त्या ह्याच्यामध्ये शेंगदाणे शेंगदाण्यामध्येच लसूण मिक्स केलेलं आहे. आता ते लसूण लसूण वेगळं काढ काढ करावं लागेल, कारण की लसूण भरपूर सोडलेलं होतं मी. आता हा दुसरा घाणा आहे चटणी वाटण्याचा. पाहू शकता चटणीला सुंदर रंग आलेला आहे, किती छान झालेली आहे. घाई गडबड होती आणि ती चिऊलाचा झोपायचा टायमिंग पण झाला होता, त्याच्यामुळे ती रडत पण होती. तिला देत नव्हते मी, तिला तिचं होतं की असं मी म वाटावं चटणी म्हणून. तिला असं वाटत होतं की स्वतः वाटावं, स्वतः हे करावं, स्वतः ते करावं, पण तिला नाही जमणार, ती लहान आहे अजून. खलूमध्ये वाटलेली चटणी चवीला पण छान लागते. आमच्या गावाकडे दगडाचा खलू असतो, त्याच्यामध्ये लो लोखंडी पार असते, लोखंडाची जाड भरीव, त्याने वाटतात आणि त्याने लगेच वाटली पण जाते चटणी छान एकदम. पण इथं तसं नाही आहे, छोटंसं खलू आहे, त्याच्यामध्येच वाटावं लागतं. ह्याच्यामध्ये पण वाटलं जातं, पण एवढंच की थोडीशी जास्त मेहनत जास्त लागते. पाहू शकतात तुम्ही ची किचनवर काय काय घेण्यासाठी कशी करते ती.
तुम्हाला इथं मी माझं टायमिंग दाखवत होते जेवणाचं, पावणे तीन वाजलेत म्हणून.
तुम्हाला दाखवते किती वाजलेत बघा जेवायला मला. बॅक कॅमेऱ्याने पावणे तीन झाले.
तोपर्यंत अजून जेवले पण नव्हते. जेवायचं नुकतं ताट वाढून घेतलं होतं.
आता जेवत आहे जेवणाचं ताट.
तुम्हाला ताट पण दाखवलेलं जेवायचं. तर जेव काय झालं, ताट वाढून घेतलं, बाहेर आले आणि तेवढ्यात पावसाचा आवाज आला.
बघा सगळं कामावरून वगैरे किती वेळ झालेला आहे. जेवली नाही, बाहेर पाऊस आला म्हणून कपडे आणायला वर टेरेसवर पळत गेले आणि चिव रडायला लागली.
पावसाचा आवाज आल्यावर नाही का पावसाचं वर गेले कपडे आणायला पळत पळत.
तिला समजवते, उगी उगी बाळा, उगी उगी, अजून जेवायचं आहे.
चिऊला खाली सोडून अचानक पळाले नाही का. दोन्ही मुलं घरात होते आणि असे जोरात पळत गेले. त्याच्यामुळे चिऊला काय झालं काय माहिती, काय वाटलं की ती रडायलाच लागली, भरपूर अशी रडायला लागली.
हे बघा बाबा,
मग कपडे घेऊन आल्यानंतर मग तिला समजवत होते, तुम्हाला तेच दाखवते.
हम्म
ते बघा दोन्ही पण कसे पिले येऊन चिटकलेत.
तू नाही रडत ना? तू शाना आहे ना? तू शाना बाबा आहे ना?
त्यांना वाटलं की मम्माला काय झालं, मम्मा पळत गेली एवढ्या जोरात.
तू शाना बे बाबी बेबी आहे ना माझा बाबी बीबी.
भरपूर कपडे धुतलेले होते. चिऊच्या पप्पाचे पण कपडे होते, ते गाडीवर जायचे होते, त्यामुळे ते वाळत घातलेले होते.
काय श्री स्वामी श्री स्वामी समर्थ दोन्ही हाताला श्री स्वामी समर्थ दोन्ही हाताला.
वरती भरपूर कपडे होते, सकाळी धुतलेले होते लवकर म्हणून आणायला गेले होते, नाहीतर ओले झाले असते भरपूर. हे पहा चिऊने रडून तोंड कसं करून घेतलेलं आहे.
बघा रडती रडती बाई, रडू बाई रडू का गं रडती बाई?
तिला मी समजवते. आणि रविवार असल्यामुळे नाही का आजूबाजूला भरपूर गोंगाट होता.
मम्मा सोडून पळत पळत गेली कपडे आणायला.
डायरेक्ट तुम्हाला मी आता थोडंसं चिऊला झोपवणार आहे.
हा जावं लागते बाई चिऊ, कपडे ओले झाले असते ना आपले, एवढे कपडे धुतले सकाळी सकाळी मेहनतीनं.
चिऊला आणि स्वामीला थोडंसं झोपून उठू उठल्यावर भेटणार आहे. तिला समजवते की जावं लागतं बाई, काम करावं लागतं बाई, म्हणून समजवत होते तिला. बघा तिचा थोडं चेहऱ्यावर हसू आहे का. इथे डायरेक्ट आम्ही झोपून उठल्यानंतर तुम्हाला दाखवते कसं झालेलं आहे वातावरण. एकदम आभाळ भरलं होतं, काळं काळे ढग आले होते, पाहू शकतात. रविवार असल्यामुळे आजूबाजूला भरपूर गोंगाट होता. रस्त्यावरच्या वाहनांच्या गाड्या वगैरे सर्व भरपूर चालू होते. वाहन रस्त्यावरची वाहनं वगैरे चालू होती, त्याचा पण आवाज येत होता. इथे मी म्यूट केलेला आहे आवाज, नाही तर भरपूर अशी कानं किर होतात आहे. आभाळ बघा किती छान वाटतंय नाही का वातावरण. आणि स्वामींनी नुसतं डोकं उठवलंय, mummy mummy mamma mummy mamma mummy mamma करतो नुसतं.
थांब थांब थांब.
त्याला काय माहिती काय होतं, तो सारखं मम्मी मम्मा करतोय. आणि कचऱ्याची गाडी आली नव्हती, रविवार होता, त्यामुळे कचरा तसाच ठेवलेला आहे.
शिव हे बघ चिव.
रविवारची कचऱ्याची गाडी येत नाही, घंटा गाडी सोमवारपासून ते शनिवार येते, त्यामुळे तो कचरा माझ्या मागे तसाच आहे.
हम्म.
इथे चिऊला काहीतरी दाखवते मला चिऊ. मी चिऊला म्हणत इकडे बघ इकडे बघ म्हणून, पण ती बघत नव्हती. हे पहा आभाळ किती छान वाटतंय. कॅमेऱ्यामध्ये एवढं व्यवस्थित येत नव्हतं, पण ओरी रिअलमध्ये बघायला खूप छान दिसत होतं ते. हे पहा.